तासापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये ही शूर्पणखा सांगते की संतोष भैया देशमुखाच्या हत्येला वीस बावीस दिवस झालेत. अय शूर्पणखा, वीस बावीस दिवस नाही बाई, त्रेपन्न चोपन्नावा दिवस उगवलाय बरं का, वीस बावीस दिवस नाही झालेलं. आणि हा ह्या शूर्पणखेला जरांगे पाटलांची जांगी बघायला लय आवडती बरं का. जरांगे पाटील म्हण चड्डी गँग, हिला घरची चड्डी बघितली नाही नाही ना, हिला घरची जांगी बघायला भेटलेली नाही, घरची जांगी हिला बघायला आवडली नाही. आणि हिला जरांगेची जांगी, जरांगेच्या गोट्या डोक्यात गेलेल्या, म्हणजे जरांगेच्या गोट्या बघायला खूप आवडलं बरं का. चार तासापूर्वीचा मी व्हिडिओ पाहिला, चार तासापूर्वी आल्याला. आता मला तुम्हीच सांगा, जे खाली पब्लिक मराठीची वागी नामकं टमकं टाकणारे आहेत ते पब्लिक का नाही विचारत क्या हो संतोष भैया देशमुखांच्या हत्येला कमीत कमी आज त्रेपन्न ते चोपन्न दिवस झालेत, तुम्ही बावीस कसं म्हणत आहेत? आणि हिनं दुसरं पण स्पष्ट सांगितलं बरं का की अजितदादा पवार यांना भाजपमध्ये येऊन फक्त एक वर्ष झाले आणि अजितदादा पवार हे ह्या पक्षाच्या तालमीत वाढले, म्हणजे राष्ट्रवादीच्या. आणि राष्ट्रवादीतच अजितदादा कटकारस्थान करायला शिकले आणि आता ती भाजपमध्ये जाऊन कटकारस्थान करत आहेत. ह्या शुपर्णका का शूर्पणखा हो? नाही, मला कन्फ्यूज व्हायलंय, कारण ह्या शुपर्णकेनं सांगितलं होतं की माझं नाव शुपर्णका आहे, शूर्पणखा नाही. आता काय नाव आहे ही तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगा. तर ह्या शूर्पणखेनं आजच्या व्हिडिओत सांगती की संतोष भैया देशमुखांच्या हत्येला इतकं इतकं झालं. आणि मला सांगा, तो मोर्चा कधी झालेला आहे? आक्रोश मोर्चा, खूप मोठा मोर्चा झाला, तो मोर्चा आज नाही. आणि त्याच्यात म्हणते, अय जरा नंगे, तुझा पंचवीस तारखेचं जे आंदोलन आहे त्याचं बघ, पंचवीस तारखेला उपोषण येईलय जवळ. अगं बाई झोपलेली, पंचवीस तारीख होऊन जाऊन दुसरा महिना लागलाय फेब्रुवारीचा. आज फेब्रुवारीची तीन तारीख आहे ग बाई. आणि ओरडून सांगते मी खूप खरं बोलते. मग यावरनं काय होतं? आणि हा दुसरं, वाल्मिक कराड अण्णांनी सरेंडर केव्हा करायचा व्हिडिओ टाकला सोशल मीडियावर, तर त्यांनी आज व्हिडिओ टाकला. आज आज तीन तारीख आहे फेब्रुवारीची, हिचा रात्री हिनं व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यात सांगते आज टाकला. ते विषय खूप जुने झाले. परत धनंजय मुंडे साहेबांविषयी काही बोलली की धनंजय मुंडे साहेब पण आधी ह्यांच्याकडंच होते, ह्यांच्याकडंच शिकले कटकारस्थान ते पण. म्हणजे हे सगळे कटकारस्थान करतात तर फक्त आणि फक्त पंत सोडून. पंताचा खेळ लय वेगळा. रात्री पंताने मिटिंग घेतली आणि आज वाल्मिक कराडांना अटक झाली. वाल्मिक कराडांना अटक आज नाही झाली बाई, किंवा धनंजय मुंडेंनी सांगितलं असेल वाल्मिक कराडला मैत्रीतून की तू सरेंडर हो. म्हणजे ही सगळे मिळते जुळते आहेत असं तुला सांगायचंय का? फडणवीस साहेब, तुम्ही डोळे झाकून का बसलेत? तुमच्या पक्षाची बदनामी हीच स्वतः करत आहे. कारण तुमच्या पक्षांमध्ये अजितदादा पवार आहेत, तर हिना सरळ सांगितलंय की अजितदादा पवार इकडं कटकारस्थान करायला शिकले आणि इकडं इकडल्या पक्षामध्ये येऊन करत आहेत. एक वर्षच झाले ह्या पक्षामध्ये आलेले आहेत. धनंजय मुंडे साहेब पण इकडं कटकारस्थान करायला शिकलेले आहेत इकडल्या पक्षामध्ये असतानाच. हे स्पष्ट सांगती, कुठून तरी जनतेच्या मनात चुकचुक करायला, पालीला चुकचुक करायला ही शूर्पणखा लावत आहे बरं का. वेळीच सावध व्हा. आणि हिनं परत काय म्हणली की हे जे दस साहेब बोलले, दस साहेब खूप ज्ञानी आहेत, दस साहेब हे खूपच चांगले माणूस आहेत. पण हिनं दस साहेबांवर पण टीका केली. जी दस साहेब बोलले किंवा जरा नंग्या मुद्दाम बोलत आहे आणि संतोष भैयाची जी हत्या झाली त्याला ही सगळे राजकारणी वळण देत. अगं बाई, स्वतः धनंजय देशमुख सांगतात की कुणीही राजकारणी वळण देत नाही, प्रत्येक जण झटत आहे. कशासाठी? तर संतोष भैया देशमुखांना न्याय मिळावा म्हणून. पण ही तुझ्या एकटीचं मत आहे. आणि हिनं म्हणती दसलान जरांग्याला पब्लिकने विचारायचं का, ने कोर्ट बघल. अगं बाई बरोबर आहे ना, मग कोर्टच बघल. आता तू वेळोवेळी आदेश सोडती, वेळोवेळी फडणवीस साहेब ह्याला तुम्ही का लक्ष देत नाही, असं करा, फडणवीस साहेब तसं करा. आता जरांगे पाटलांवर जर एखादी बाई चांगलं बोलली, जरांगे पाटील चांगले म्हणून, तर हिनं डायरेक्ट ह्याच्यात यूट्यूबवर व्हिडिओ सोडतील, त्या व्हिडिओच्या तिथं टाकते जरांगेची रखेल. आता तू पंतांविषयी सारखंच कौतुक करती, मग जर तुला पब्लिक हेच बोललं तर, जसं तू जरांगेवर बोलणाऱ्या बायकांना म्हणती जरांगेची रकेल, जरांगेची आमकं, जरांगेची टमकं, मग तू खूप कौतुक करती. तुला जर पब्लिक म्हणलं तर तुला एवढा पुळका. जरांगेच्या जांग्या बघायला तुला लय आवडतं, जरांगे पाटलांच्या जांग्या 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 चड्डी गँग जांग्या. तुला खरंच चड्ड्या बघायला खूप आवडतं बरं का, जांग्या बघायला आवडतं पुरुषांच्या, चड्ड्या बघायला आवडतं, गोट्या बघायला आवडतं, पुन्हा जरांगे पाटील हगायला गेलेलं बघायला आवडतं. तूच तर काल सांगितलं ना, तो जरा नंग्या हगायला जरी गेला तरी त्याच्या मागं कॅमेरे घेऊन फिरा आणि ते पण दाखवा, म्हणजे तुला आवडतं, खूप आवड. तू तर शरीराच्या खालच्या भागावर बोलतच होतीच घाण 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 घाण, पण आम्हाला हे माहित नव्हतं की ते तुला बघायला खूप आवडतं. आम्हाला वाटायचं फक्त तुला बोलायला आवडतं, पण तुला बघायला पण खूप आवडतं. आणि हे आत्ताचा जो व्हिडिओ आहे चार तासापूर्वी आलेला आत्ताचा, की संतोष भैयाच्या हत्येला पंचवीस सव्वीस दिवस झाले किंवा वाल्मिकांना कराडनी सरेंडर केलं किंवा हे जे बाकीचं मोर्चा, तर ही घटना घडून जवळजवळ एक महिना होत आलंय आणि ही बाई आता सांगत आहे. म्हणजे हा व्हिडिओ खूपच जुना आहे, हा व्हिडिओ खूपच जुना आहे, पण ही शूर्पणखाला फक्त व्ह्यूज पाहिजे, मनी, हिला फक्त व्ह्यूज पाहिजे, पैसा पाहिजे. मग आता संपले ना विषय, आंदोलन संपलं, उपोषण संपलं, कारण जरांगे पाटलांच्या नावाशिवाय हिचं घर चालत नाही, पोट भरत नाही. आता ही सगळे विषय संपले. मग काय करायचं तर जुने व्हिडिओ टाकायचे. काय करायचं? जुने व्हिडिओ टाकायचे आणि त्याच्यावर व्ह्यूज छापायचे. पण मी एक जनतेला प्रश्न विचारते, तुम्ही प्रश्न का नाही विचारत? नाही, तुमच्या लाडक्या ताई आहेत ना, तर विचारा ना जरा ताईंला, तुमच्या लाडक्या सत्तेच्या देवता न्यायाधीश ताई तुमच्या, विचारा ना त्यांना की अहो ह्या गोष्टीला खूप दिवस झालंय, तुम्ही आज कसं काय टाकलंय, तुम्हाला व्ह्यूज पाहिजे का, पैशासाठी करता, विचारा ना. ही गो घटना होऊन ती काय म्हणतात ना, शिळ्या कडीला उत देणं, तसं हे ऊत आहे पैशासाठी, व्ह्यूजसाठी. आता झणझणीत बातम्या जरांगे पाटील हिला दिनाच गेलेत ना कुठल्या, त्याच्यामुळं मग आता मोठं पुढं कसं जायचं, उद्या घर बंद पडल ना. आणि विषय कसा झालाय, फडणवीस साहेब हिला चपलापाशी बी उभा करत नाहीत, साधं बी विचारत नाहीत फडणवीस साहेब. म्हणून तर हिला त्या दिवशी रडू आला आणि मरणाच्या धमक्या दिला. हिला काय वाटलं माहितीये की मी अशी अशी आत्महत्या करण म्हणलं की फडणवीस साहेब हिला भेटायला येतील, जसं त्या प्राजक्ता माळीला भेटायला गेले तसं हिला वाटलं, म्हणून हिनं टाकलं सोशल मीडियावर की मी आत्महत्या करणार आहे, सोशल मीडियावर टाकते मी उपोषण करणार आहे. सत्यवादी शूर्पणखा, सत्यवादी बरं का शूर्पणखा टाकती, करत काहीही नाही, फक्त भेडवती जनतेला. जनतेचं काय म्हणणं आहे. आणि ही कॉन्टॅक्ट तर भरपूर आहेत बरं का, लय फोन येतात तिला, लय फोन. आणि फोनमध्ये फोन आले की लोक असं सांगतात ही अशी आहे, ती तसं आहे, ही असं आहे. आणि हिला म्हणलं पुरावे दाखव की मग हिनं पुन्हा मग हिला व्हॉट्सअपचे कॉल येतात, हिच्याकडून नंबर गायब होतात. आणि हिनं स्त्री अन्यायावर लढणारी, अरे वा अरे वा, स्त्रियाच्या आयुष्याची वाट लावणारी तू स्वतःच्या आयुष्याची लावून बसलेली आहेस. म्हणून तुला लोकांचे संसार सुखानं चालले ना तर ते तुला बघवत नाही. एखाद्या महिलेचा संसार सुखानं चालला की तुला वाटतं हिचा संसार कसा मोडला पाहिजे, कारण जे आपल्या बाबतीत आहे तेच हिच्या बाबतीत घडलं पाहिजे. अशा कितीतरी बायकांचे संसार मोडले तू, कितीतरी बायकांवर आरोप केले, कितीतरी बायकांना शिवीगाळ केली. आणि त्या जरांगे पाटलांचं तर सोडतो, तर त्यांचं खाऊन खाऊन त्यांच्या जांग्या गोट्या आणि काय काय बघितलंस तुलाच माहिती बाबा. आणि तुला आणि काय काय बघायला आवडतं तुलाच माहिती. <clears throat> भली मोठी तू पत्रकार आहे ना, तर बाई बातम्या देताना सध्याच्या चालू बातम्या दे, जे सध्या चालू घडामोडी आहेत ते दे आणि जरा सत्तेची बाजू मांड, एकाच पक्षाची मांडू नको. आणि विषय कसा असतंय, <clears throat> तू म्हणती ना राजकारण, आणि हा संतोष भैयाचे बावीस दिवस नाही झालेले तर त्रेपन्न चोपन्न दिवस झालेत, पण तू जे आज बातमी दिलेली आहे, तू जे आज बातमी दिलेली आहे आणि जरांगे पाटील उपोषणाला बसून त्यांनी त्यांचं उपोषण संपवलं आणि तू रात्री सांगत आहेस पंचवीस तारीख जवळ आली आहे, तुझ्या उपोषणाची तारीख जवळ आली आहे, पंचवीस तारखेला तू उपोषणाला बसणार आहेस, हे तू रात्रीच्या व्हिडिओत सांगतीस. मला वाटतंय तू पिती फिती काही की फिक्स दारू पिती आणि दारू पिऊनच तू असं करती. आता दारूचे ब्रँड आपल्याला माहिती नाही, हिला माहिती आहे सगळं. लोक दारू दारू म्हणतेत, मी पण त्याला दारूच म्हणते, कारण हिनं जर नशेत नसती तर संतोष भैया देशमुखाच्या हत्येला बावीस दिवस झाले म्हणली नसती, आज सरेंडर केलं उद्या सरेंडर केलं किंवा आज व्हिडिओ टाकला वाल्मिकांना कराडनी, हे असं म्हणली नसती, पूर्ण शुद्धीत बोलली असती. पण हिनं शुद्धीत नाही बोलली, कारण ज्या घटना घडून महिना महिना होऊन गेलंय त्या घटना आज सांगती ही. आता त्या आक्रोश मोर्चाला किती दिवस झाले, त्यानंतर हे महंताचे विषय झालेत काल परवा, हे भरपूर विषय झाले सगळे, आणि त्या विषयावर हिनं व्हिडिओ टाकले बरं का, त्या विषयावर पण हिनं व्हिडिओ टाकले, पण हिनं अशी पिली आणि हिला नशेत कळलं नाही आणि मग कालच्या व्हिडिओत तिने ही भुंकली की पंचवीस तारीख येणार आहे. परत हत्येला संतोषभाई देशमुखांच्या हत्येला बावीस तेवीस दिवस झाले, परत वाल्मिकांना कराड जे सरेंडर होणार आहेत, हे सगळं हिनं नशेत भुकली आणि तो व्हिडिओ टाकला, नशेत भुकून व्हिडिओ टाकला बरं का. कारण हिनं जर शुद्धीत असती आणि हिनं जरांगे पाटलांना नावं ठेवती की तंबाखू गँग, जांग्या, जांग्या बरं का, जांग्या तुम्हाला माहिती आहे ना जांग म्हणजे काय असती, म्हणजे हिनं घालायचे कपडे हिनं स्वतःलाच सांगते, कारण पुरुष मंडळी जांग्या नाही घालत, अंडरपॅन्ट घालतात. जांग्या कोण घालतं माहितीये का? म्हणजे हिनं समाजाला सांगते की आम्ही काय घालतो.